मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा गळा कसाच उतरू नये, मागच्या मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा येऊ नये आणि मागचे जे टक्स आहे ते व्यवस्थित टाकण्यात यावे यासाठी एकदम जबरदस्त उपाय सांगितलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच यापासून 100% फायदा होईल. गळा उतरणे, मागच्या मुंड्यामध्ये चोळ येणे, टक्स व्यवस्थित न मारणे या सर्व प्रॉब्लेमवर आज मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनरमध्ये. तर मैत्रिणींनो, हा माझ्या कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर कस्टमरने ब्लाऊज जेव्हा हा मापाला दिला तेव्हा सांगितले की या ब्लाऊजचा गळा खूप उतरतो, गळ्याचा आकार व्यवस्थित नाही आणि मागच्या मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा पडतो, तर मुंड्यामध्ये खूप मोठा असा झोळ आल्यासारखा होतो आणि गळाही फाकल्यासारखा होतो. वरती गळा रुंदीला जास्त आहे आणि खाली कमी आहे, म्हणजे गळ्याचे शोल्डर जे आहे ते खूप खाली उतरते. तर हे का उतरते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा गळा खाली खूप कमी आहे आणि वरती खूप जास्त आहे. गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित नाही, त्यामुळे गळ्याचा आकारही बिघडलेला आहे. गळ्याला गळा खोली दिलेली नाही आणि जे मागचे टक्स आहे ते व्यवस्थित टाकलेले नाही आहेत. बघा, मागच्या टक्सला इथे फुगा आलेला आहे. तर हा फुगा असा वाटत आहे की जसे की हे वन टक्स ब्लाऊज आहे. मागच्या साईडला असे टक्स कसेच नसतात. हा आपल्या समोरच्या छातीचा भाग वाटत आहे. तर टक्स परफेक्ट कसे टाकायचे आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. हे जे मागचे टक्स आहे तर त्या महिलाच्या मागच्या भागाला पाठीला फुगा येत आहे, पाठीला पण फुगा येत आहे, कारण की हे टक्स व्यवस्थित मारलेले नाही. तर या ब्लाऊजच्या मागच्या भागामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहेत. गळा उतरतो, शोल्डर उतरतो, मागच्या मुंड्यामध्ये चोळ येतो, गळ्याला गळ्या खोली दिलेली नाही, गळ्याचा आकार बिघडलेला आहे, मागचे टक्स व्यवस्थित दिलेले नाही आणि मागचे जे मुंडा आहे त्या मुंड्याच्या खाली प्लेटासुद्धा येतात. तर या सर्व प्रॉब्लेमचे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मी तुम्हाला पेपरवर डिटेल्समध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या संपूर्ण एक एक पॉईंट लक्षात येईल. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम सुरुवातीला मी टक्सबद्दल माहिती सांगते. बघा, हा मागचा गळा आहे 8.5 इंच. 5च्या वर जर तुमचा गळा असेल तर तुम्हाला हे जे मागचे टक्स आहे ते अर्धा इंच घ्यावे लागत असते, बरोबर अर्धा इंच. 5 इंच गळ्यासाठी आपले टक्स अर्धा इंच असते, तर आपले अर्धा इंच कुठे येत आहे बघा, मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. हे झाले आपले अर्धा इंच आणि हे टक्स जे आहे ते अर्धा इंचापेक्षाही जास्त आहेत. म्हणजे बघा, हे टक्स आहेत 0.75 इंच. 5च्या आत जर गळा असला तर आपण अर्धा इंच टक्स घेत असतो, तर इथे 0.75 इंच घेतलेले आहेत. तर बघा इथे किती जास्त घेतलेले आहेत, इतके टक्स आपल्याला नकोच.
इतके टक्स जर तुम्ही घ्याल तर तुमचा गळा हा हमखास उतरतो. बघा ना, इकडून पाऊण आणि इकडून पाऊण म्हणजे एका साईडचे 1.5 इंच झाले. 1.5 इंच म्हटल्यावर तुमचा गळा 1.5 इंचाने बघा खाली उतरतो. 1.5 इंच थोडे झाले का, 1.5 इंचाने तुमचा गळा खाली उतरतो. आणि तुमचा गळा जर 5 इंचापेक्षा मोठा असेल, खाली जर लांबीला मोठा असेल तर फक्त तुम्हाला पाव इंचावरच मार्किंग करायची आहे, फक्त पाव इंच. तर बघा हा गळा मोठा आहे तरी पाऊण इंच, पाव अर्धा आणि पाऊण म्हणजे तिप्पट फरक इथे आलेला आहे. तिपटीने मागचे टक्स जास्त दिलेले आहे, तर तुमचा गळा का नाही उतरणार? कस्टमरच्या ब्लाऊजची साईज पण कमी आहे, फक्त 34 साईज आहे. तर बघा इथे मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा हे व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचे आहे. तर बघा एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मी इथे व्यवस्थित मोजलेले आहे. तर किती भरलेले आहे, 17 इंच. एका साईडचे 17, 17चे दुप्पट केले तर 34, म्हणजे 34 साईजसाठी जर इतका गळा मोठा तुम्ही रुंदीला वरचा घेतला तर हमखास तुमचा गळा उतरेल. टक्स बघा ना किती मोठे मारलेले आहे. हे टक्स जर कमी मारले असते तर इथे फुगा आला नसता. बघा हा फुगा कशामुळे तयार झाला, आपण वन टक्सला खालून पाऊण इंच एका इंचावर टक्स मारले तर वरती छातीसाठी फुगा येत असतो, त्यामुळेच मागच्या पाठीला असा फुगा आलेला आहे. तर बघा इथे मी आता जास्त टक्समध्ये धरते तर तुमचा गळा उतरल्यासारखा होतो. जितकी टक्सची रुंदी कमी घ्याल तितका तुमचा गळा असा निमुळता होतो. बघा असा फाकल्यासारखा होत नाही. टक्सची रुंदी फक्त पाव इंच घ्यायची आहे गळा जर तुमचा मोठा असेल तर. आता गळ्याचा आकार बघा, गळ्याचा आकार व्यवस्थित नाही, कारण की इथे जे आपण गळा खोली देत असतो ती गळा खोली दिलेलीच नाही, त्यामुळे खाली असा आकार निमुळता झालेला आहे, व्ही आकारासारखा आलेला आहे, पण व्ही आकार पण नाही. इतके मोठे मागचे टक्स दिल्यामुळे गळा फाकलेला आहे, मोठा झालेला आहे रुंदीला आणि गळ्याचा आकार व्यवस्थित आलेला नाही, खालून गळा कमी झालेला आहे, शोल्डर उतरत आहे आणि मुंड्यामध्ये पण प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही मागचे टक्स व्यवस्थित मारा, तुमचा गळा जागच्या जागी राहील, कसाच हलणार नाही, तर शोल्डर कसेच उतरणार नाही. तर बघा आता मुंड्याचा आकार बघा इथे बिचकलेला आहे. मुंड्यामध्ये चोळ का येतो, एकतर गळा उतरतो त्यामुळेही मुंड्यामध्ये चोळ येतो आणि दुसरे कारण मुंड्याला आकार व्यवस्थित दिलेला नाही. मागचा जो मुंडा आहे त्याला आकार व्यवस्थित दिलेला नाही तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येणार. तर बघा हा आकार असा द्यायला पाहिजे होता, पण हा आकार जास्त दिलेला आहे, त्यामुळे इथे कपडा शिल्लक राहतो. हा जो कपडा आहे बघा मी इथे तुम्हाला आखून सुद्धा दाखवलेला आहे. तर इथे बघा आकार अलीकडे पाहिजे होता, तर इतका जो कपडा आहे बघा मी आता जे चुमटीमध्ये धरत आहे तितका कपडा शिल्लक झालेला आहे. तो शिल्लक झालेला कपडा तिथे फुगा तर येणारच आहे.
कपडा शिल्लक झालेला आहे, तो कपडा कट करायला हवा होता, तो कपडा कट केला नाही, त्यामुळे तिथे फुगा तर येणारच आहे. बघा, कट केल्यावर हा आकार असा आला असता आणि जो जास्तीचा कपडा तिथे राहिलेला आहे तो निघून गेला असता. तर हा इथे प्रॉब्लेम झालेला आहे. तर हे सर्व मी तुम्हाला पेपरवर कटिंग सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. संपूर्ण यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत ते संपूर्ण चुका आता मी तुम्हाला समोर पेपरवर सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. आता हा जो गळा आहे तो निमुळता पाहिजे होता, वरती कमी पाहिजे होता आणि खाली जास्त पाहिजे होता. तर हे टक जास्त दिल्यामुळे इथे सारा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि हे टक जास्त दिल्यामुळे काय झाले, जे आपला कमरेचा भाग असतो, कमरेला जो कपडा असतो तो खाली येतो. बघा, आपल्या मुंड्याखाली हे जास्त झाल्यासारखे वाटते. आता मी जे तुम्हाला मुंड्याखाली दाखवत आहे तो भाग असा खाली आल्यासारखा होतो आणि पाठीचा भाग जो आहे तो वरती गेल्यासारखा होतो. तर एकदम सविस्तर माहिती आपण पेपरवर जाणून घेऊया. तर चला आता मी तुम्हाला पेपरवर संपूर्ण माहिती सांगते आणि पेपर कटिंगसुद्धा करून दाखवते.
आता हा ब्लाऊज आपण बाजूला ठेवून घेऊया. तर बघा, हा जो पेपर आहे तो मी दुहेरी घेतलेला आहे, दुमत मारून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज आपण अगोदरच मोजून घेतलेला आहे की 34 साईजचा ब्लाऊज आहे. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. इथे 17 आलेले आहे, म्हणजे हा 34 साईजचा ब्लाऊज आहे. आता तुम्ही गळाही बघून घ्या, गळ्याचा आकार कसा आहे तो. 34 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण छातीचा चौथा भाग घेत असतो. तर 34 छातीचा चौथा भाग मी इथे घेणार आहे. तर किती येते, 8.5 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तुम्ही 2 इंच ठेवले तरी चालते. तर मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. 1.5 इंच शिलाई मार्जिन पुरेसे होतील. आता आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. तर कमर मोजत असताना ब्लाऊजच्या हुका ह्या लावून घ्यायच्या आहे. तर बघा, इथे कमर आहे 13 इंच, 13 इंच कमर आहे. तर जे मागे टक्समध्ये जाते एका ठिकाणी पाव इंच, म्हणजे एका ठिकाणी अर्धा इंच आणि दुसरीकडे अर्धा इंच, म्हणजे 1 इंच अजून आपल्याला त्यामध्ये ॲड करावे लागेल, कारण की आपण ते अर्धा अर्धा इंचाचे म्हणजे एका इंचाचे टक्स दिल्यावर ते कमी होतील. आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, मग किती झाले 13, 1 इंच वाढून 14 आणि 1.5 इंच शिलाई म्हणजे 15 आणि 15.5, 15.5चा निम्म करायचा आहे. तर किती होते, 7.75 इंच. तर मी सरळ सरळ इथे 8 इंच घेऊन घेतलेले आहे.
आता आपल्याला ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच. 12.5 इंच तर आपल्याला त्यामध्ये 1 इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच वरती शिलाईमध्ये जाईल आणि अर्धा इंच खाली शिलाईमध्ये जाईल. तुम्ही नवीन असाल तर 1 इंच वाढून घ्यायची आहे, नाहीतर अर्धा इंच वाढून घेतले तरी चालेल. वरती पाव इंच शिलाईमध्ये आणि खाली पाव इंच शिलाईमध्ये. तुम्हाला शिलाईमध्ये किती कपडा लागतो त्यानुसार तुम्हाला वाढून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धा इंच वाढून घेतलेले आहे. 12.5 होते ते मी 13वर एक मार्किंग केलेली आहे. ब्लाऊजची साईज जर 34 असली तर 34साठी आपण सुरुवातीपासून 5 इंचावर मार्किंग करून घेत असतो. यामध्ये गळा आणि शोल्डर येत असते. 34साठी 5 इंच, तर इथे 5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. तर यामध्ये आपला गळा होईल 2.25 इंचाचा आणि जे बाकीचे 2.75 इंच राहिले तर ते शोल्डर होणार आहे. 2.75 इंचाचे शोल्डर बरोबर आपले झालेले आहे. दोन्हीकडे शिलाईमध्ये जाऊन 2.25 इंचाचे शोल्डर आपले तयार होणार आहे. तर बघा, इथे कस्टमरचे शोल्डर मी मोजून घेतलेले आहे, तर बरोबर 2.25 आहे. म्हणजे हे शिलाईमध्ये जाऊन आपले 2.25 इंचाचे शोल्डर तयार होणार आहे. आता मी मुंड्याची उंची टाकणार आहे. तर मुंड्याची उंची 5.25वर टाकणार आहे, कारण की 34 साईज आहे. 34 साईजसाठी मुंड्याची उंची ही 5.25 इंचावर टाकायची असते. आता आपण शिलाई मार्जिन आणि फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेऊया. तर बघा, फिटिंगची लाईन मी ड्रॉ करून घेतलेली आहे आणि शिलाई मार्जिनसुद्धा ड्रॉ करून घेणार आहे. आता मी गळ्याची उंची मोजणार आहे. व्यवस्थित शोल्डरवर आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि सरळ रेषेमध्ये टेप ठेवून मागचा गळा मोजायचा आहे. तर मागचा गळा आहे इथे 8.5 इंच. तर बघा, 8.5 इंच गळा आहे, तर आपण अर्धा इंच शिल्लक घेत असतो, कारण की वरती पाव इंच शिलाईमध्ये जाईल आणि गोठामध्ये सुद्धा खाली पाव इंच शिलाईमध्ये जाईल. तर 9 इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, आता आपल्याला गळा खोली द्यायची आहे की जे माझ्याकडे मापाला ब्लाऊज आला त्याला गळा खोलीच दिलेली नाही म्हणून आकार बिघडलेला आहे. तर बघा, वरती गळा आहे रुंदीला 2.25 इंच, वरती 2.25 इंच आहे, तर आपल्याला खाली अर्धा इंच वाढून घ्यावे लागत असते. तर खाली घेणार आहोत आपण 2.75 इंच. तर 2.75 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. तर वरची मार्किंग आणि खालची मार्किंग अशी आपल्याला जोडत घ्यायची आहे आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, गळ्याचा आकार आपला कसा आलेला आहे. जरी तुमचे मागचे टक्स पडतील तरी तुमचा गळा व्यवस्थित गोल येईल. आले तुमच्या लक्षात? माझ्याकडे जो ब्लाऊज आलेला आहे त्याचा प्रॉब्लेम काय झालेला होता मी तुम्हाला सांगते. त्यांनी गळा खोली दिली नाही, वरती 2.25 तर खाली 2.25. मग अशी आपण टक्स मोजून घेतले तर टक्स आहे 1.5 इंच एका ठिकाणी जर 1.5 इंच तुमचा गळा उतरला तर आता 1.5 इंच बघा इथून आपण शिल्लक मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेत आहे. तर गळ्याचा आकार असा आला असता, तर फाकल्यासारखाच गळ्याचा आकार आला असता, गोल आकार आला नसता. म्हणजे मागचे टक्स तुम्ही जर एवढे द्या, गळा तर उतरणारच आहे आणि त्यासोबत गळा खोलीसुद्धा दिलेली नाही. तर बघा गळा खोली देणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुमचा गळ्याचा आकार परफेक्ट येतो. आता दुसऱ्या पॉईंटकडे वळूया. तुमच्या मुंड्याला मागच्या साईडला चोळ, फुगा, चुन्या काय येते? तर बघा कंपल्सरी खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करते, मागचा मुंडा आहे तर मागच्या मुंड्याचा आकार हा 1.5 इंचावर देऊन देते. तर तसे नसते मैत्रिणींनो.
जेव्हा तुमचा मागचा गळा 5 इंचापेक्षा खाली असतो, 5 इंचापर्यंत असतो, तेव्हाच तुम्हाला मागच्या साईडला मुंड्याची खोली ही 1.5 इंचावर द्यायची असते. आले तुमच्या लक्षात? पण हा गळा मोठा आहे, जसजसा तुमचा गळा मागचा मोठा होत जाईल तसतशी तुमच्या मुंड्याची खोली ही कमी होत जाईल. तर बघा इथे गळा तुमचा 5च्या वरती आहे, किती आहे? 8.5 इंच गळा आहे. जसजसा गळा वाढेल तशी तशी मुंड्याची खोली कमी होत जाणार. तर 7, 8, 9 जर तुमचा गळा असेल तर 0.25 इंच तुम्हाला कमी करावे लागते. म्हणजे 1.5 इंच जर तुम्ही मागे घेत असाल तर तुम्हाला 1.25 इंचावरच तो आकार द्यायचा असतो.
तर इथे मी 1.5 इंचावर जो आकार आहे तो चॉकनी देऊन देणार आहे आणि 1.25 इंचाचा आकारसुद्धा आपण नंतर देऊन मी तुम्हाला तिथे सांगणार आहे की काय फरक असतो ते. तर आता मी 1.5 इंचाचा जो आकार आहे चुकीचा तो देऊन घेतलेला आहे.
आणि जेव्हा तुमचा गळा 10च्याही वरती असतो ना तेव्हा तुम्हाला फक्त 1 इंचावर मुंडा खोली घ्यावी लागते, हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर 8.5 गळा आहे तर आपण 1.25 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता मुंड्याची उंची मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तर बरोबर असा टेपच दुमत मारून घ्यायचा आहे आणि टेपच्या बाहेरच्या साईडला जिथे आपण टेप दुमत मारलेला आहे, मध्य निघालेला आहे, त्याच्या बाहेरच्या साईडला 0.25 इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की हा मागच्या साईडचा मुंडा आहे. आले लक्षात? आता फिटिंगपर्यंत अशी मार्किंग आपण करून घेतलेली आहे. आता कस्टमरच्या ब्लाऊजचा जो आकार आहे ते मी तुम्हाला चॉकने ओढून दाखवला होता आणि हा जो केचपेनने ओढून दाखवलेला आहे तर हा आपला बरोबर आकार आहे. तर बघा इतका जो गॅप आहे इतका कपडा शिल्लक राहतो. आले तुमच्या लक्षात? हे मधातला इतका मोठा जे कपडा शिल्लक राहत आहे तो शिल्लक कपड्यामुळे आपल्या मागच्या मुंड्याला चोळ तर येणारच आहे. आले तुमच्या लक्षात? मी आता तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवलेली आहे की इतका मोठा जे कपडा उरलेला आहे त्यामुळे तुमच्या कपड्यामध्ये चोळ येतो, तो कपडा कट करायचा असतो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आले असेल. आता तुमच्या मुंड्यामध्ये ब्लाऊज का दाटतो, काचल्यासारखे का होते? तर बघा जे शिलाई मार्जिन आहे त्या खाली तुम्हाला 0.25 इंचावर मार्किंग करून तिरकस लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. फिटिंगपासून तिरकस लाईनमध्ये अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि तो भाग कट करायचा आहे. त्यामुळे तुमचा मुंडा मोकळा राहील, मुंडाच्या तिथे तुम्हाला काचल्यासारखे होणार नाही.
आता तुमच्या कमरेला मुंड्याच्या खाली प्लेटा का पडतात आणि तो भाग जास्त का होतो, तर ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा जो भाग आहे तो जास्त होतो, खाली उतरल्यासारखा होतो आणि मागचा भाग हा वरती गेल्यासारखा होतो. मागचा ब्लाऊज खूप साऱ्या महिलेचा वरती गेल्यासारखा का होतो, तर आता आपण इथे बघणार आहोत. तर पहिले आपण टक्स पाडून घेऊया. टक्स कसे पाडतात, जो कमरेचा भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. इथे मध्य काढल्यावर बघा, टक्स कधीही मागच्या गळ्याच्या खालीच द्यायचे असतात, कधीही वरती जाऊ द्यायचे नाही. तर बघा, इथे मी 3.75वर टक्स मारून घेतलेले आहे. आता टक्स आपला मागचा गळा मोठा आहे तर पाव पाव इंचावरच द्यायचा आहे, पाव इंचापेक्षा जास्त टक्स मारायचे नाही. जास्त टक्स मारले तुम्ही तर तुमचा गळा हा उतरल्यासारखा होतो आणि हमखास उतरतोच. तर बघा, इथे पाव पाव इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता हे टक्स आहे ना, टक्सच्या समोर फिटिंगच्या तिथे आपल्याला अर्धा इंच वरती असे मोजून घ्यायचे आहे आणि टक्सच्या तिथून अशी तिरकस लाईनमध्ये लाईन ड्रॉ करायची आहे. आले लक्षात? आणि हा भाग आपल्याला कट करायचा असतो, कारण की जेव्हा आपण मागचे टक्स पाडतो, जेव्हा मागचे टक्स आपण जोडतो तेव्हा तो भाग अर्धा इंच खाली येत असतो. तर इथे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर बघा, आता हा टक्स आपण जोडून घेऊया. तर हा टक्स जेव्हा आपण असा जोडतो तेव्हा बघा मागची साईड ही खाली उतरते. आले तुमच्या लक्षात? खाली उतरलेले.
तर आता मैत्रिणींनो आपण पेपर कटिंग करून घेऊयात.
आहे. तर इथे बघा, एकदम परफेक्ट मी इथे माप टाकलेले आहेत. तुमचे माप जर परफेक्ट असेल तर तुमचा ब्लाऊज हा परफेक्टच बसणार, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर माझ्या चॅनलवरचे खूप सारे व्हिडिओ आहेत की त्यामध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत जा, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, कुठलीही माहिती स्किप होणार नाही. तर बघा, मुंड्यामध्ये एवढा कपडा आपला शिल्लक झालेला असतो, तर तेवढ्या कपड्यामुळे तो आपल्या मुंड्यामध्ये झोळ तयार करतो. मुंड्यामधला भाग थोडासा अजूनही आपला कट करायचा राहिलेला आहे. तर बघा, किती मोठा भाग आपला मुंड्यामध्ये राहिलेला असतो. मुंड्यामध्ये कटिंग जर तुमची व्यवस्थित झाली नाही तर इतका मोठा कपडा जर तुमच्या मुंड्यामध्ये राहिला तर किती मोठा चोळ येतो आणि तेवढ्या चोळमध्ये किती मोठा ब्लाऊज तुमचा बिचकल्यासारखा होतो. आता मागचे टक्ससुद्धा मी कट करून घेते. आता बघा, आता मी तुम्हाला इथे टक्स जोडून दाखवते. तर बरोबर बघा, शोल्डर आपले शोल्डरच्या जागी आलेले आहे. जे वरती आपण कमी घेतले होते तर ते व्यवस्थित कमी न होता बरोबर 2.75 झालेले आहे. खाली 2.75 गळ्याची रुंदी खोली घेतली होती तेवढे आपले आलेले आहे. आणि खाली बघा, बरोबर आपले कमरेच्या तिथे अर्धा इंच खाली आलेले आहे.
आणि कमरेचे तिथे आपण कट केले नसते तिरकस लाईनमध्ये तर बघा ते इतके खाली आले असते. मी इथे स्केल लावून तुम्हाला दाखवलेले आहे. तर इतके उतरले असते, जे आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजचे तसे झालेले आहे. तर तसे होऊ नये त्यासाठी आपल्याला टक्स पॉईंटपासून शिलाई मार्जिनपर्यंत तिरकस लाईनमध्ये अर्धा इंच कट करावेच लागते. गळा खोली ही व्यवस्थित द्यावी लागते गळ्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी आणि मुंड्यामध्ये मुंड्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी चोळ चुन्या फुगा येऊ नये त्यासाठी मुंड्याचा आकारही गळ्यानुसार टाकायचा असतो. तर बघा इथे मी टक्स पाव पाव इंचावर दिलेले आहे. कस्टमरचे टक्स हे पाऊण पाऊण इंचावर दिलेले होते. तर मी आता तुम्हाला दाखवते की पाऊण पाऊण इंचावर जर टक्स दिले तर आपला ब्लाऊज कसा बिचकतो. तर इथे तुम्हाला लगेच दाखवते मी. आता हे कट करून घेते पाऊण पाऊण इंचावर, हे कस्टमरच्या मापानुसार सांगत आहे. जे कस्टमरने चुकी केली ती चुकी काय झाली तर ते इथे तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा इतके मोठे टक्स झालेले आहे. आता हे टक्स असे जोडल्यावर बघा किती मोठा प्रॉब्लेम तयार होतो. बघा गळा किती उतरला, गळ्याचा आकार कुठे गेला बघा. आणि एवढे मोठे मागचे टक्स मारल्यामुळे मागच्या पाठीला किती मोठा फुगा आला, तर हे प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आणि गळा उतरल्यामुळे साहजिकच तुमचे शोल्डर उतरणार आहे आणि शोल्डर जर उतरले तुमचे तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येणार आहे. आणि त्यातल्या त्यात काय केले की मुंड्याचा आकारही व्यवस्थित दिलेला नाही, मुंड्यामध्ये पण कपडा शिल्लक ठेवलेला आहे. तर बघा हा आता असा प्रॉब्लेम इथं तयार झालेला आहे आणि कमरेला तिथे मुंड्याच्या खालीसुद्धा खाली आलेले आहे. तर तुम्हाला टक्स व्यवस्थित द्यायचे आहे. तर आपण जे टक्स दिले ते पाव पाव इंचावर दिल्यामुळे व्यवस्थित आपले जागच्या जागेवर सर्व माप हे बसलेले आहे. इथे मी तुम्हाला कस्टमरच्या मुंड्याची मार्किंग वरती करून दाखवलेली आहे. बघा आता जर आपण हे टक्स कमी दिले तर आपला गळा कुठे येतो बघा, किती अलीकडे येतो. गळा अलीकडे आल्यावर तुमचे गळा तर उतरणार नाही, शोल्डरही उतरणार नाही. आले इथे तुमच्या सर्व लक्षात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळ्याबद्दल, मुंड्याबद्दल आणि मागच्या टक्सबद्दल इतक्या डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे की मला तरी वाटते ही माहिती तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितली नाही, इतक्या बारकाईने तर कसेच सांगितले नसेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि बघा समोरच्या भागामध्येही या ब्लाऊजच्या खूप मोठ्या चुका झालेल्या आहेत, तर मी तुम्हाला या 2 दिवसात तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर बघा ही कटोरी जी आहे ती कटोरी लांबट आहे. मैत्रिणींनो मला सांगा इतकी लांबट कटोरी असते का? इतकी लांबट जर कटोरी असेल तर ती व्यवस्थित कशीच बसणार नाही. आणि ही जे कटोरी आहे ती वरती गेलेली आहे. तर बघा मी जे काढलेली आहे ती ही कटोरी आहे. या कटोरीचा आकार बघा किती व्यवस्थित गोल आलेला आहे. तर आणि ही कटोरी वरती चढलेली आहे, अगदी गळ्याला भिडलेली आहे. जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा त्या पदरामधून तुमची जी कटोरी आहे त्या कटोरीचा वरचा टोक दिसायला नको, ती दिसायला विचित्र दिसते. जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा
त्या पदरेमधून आपल्या ज्या कटोरीचा वरचा टोक आहे ते दिसायला नको. आले तुमच्या लक्षात? तर हे 1-2 दिवसात व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण समोरच्या ब्लाऊजबद्दल भागाबद्दल जे तुमचे प्रॉब्लेम आहेत या कस्टमरचे प्रॉब्लेम आहेत त्या संबंधी संपूर्ण सोल्युशन मी घेऊन येणार आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.